महाजवळ आज पहिला दिवस आहे म्हणून म्हणतोय काकूजवळ बैसशीन. उद्या या पोरींले मैत्रिणी करशीन, मग मले इसरशीन.
मा मोठा आहेत, त्यांले बी आणि तुले बी पुरीन.
काही बी बोलला तर मारीन.
मामानात चांगला विचार आहे, मामान मोठा आहे. सांगत होता मी अर्ध्यात बोलायची सवय, त म्हटलं तर तपेल नाही समजायचा प्रत्येक वेळेस. तले कधी त म्हणायचं, गप्प राहायचं, समोरचा काय बोलतोय ते पूर्ण पाहायचं, आपली आपली अक्काबाईनी दाखवायची. तू बोलते पायसन.
ते बांदर तुले वाघीण म्हणत आहे आणि मले मूर्ख.
कोणतं?
ते छम्मक छल्लू, शेजारचं कार्टून.
अरे मरशील, शिक्षक आहे, तुह्या मारील तुला.
तुला कसं माहिती इतकं? तेही तुला ओळखता का? माझी ओळख करून देशील का त्या छम्मक छल्लू बरोबर? एवढं उपकार कर. तुहा तर इंटरेस्ट नाही, गोडघास लागू दे. तोंडाले लग्न झालं आहे का तिचं? कर भलं महा कर, सृष्टीच्या विरुद्ध चालली आहे तू. देव भी घेणार नाही तुझा जीव. काही पुण्य कर मग मर.
काही बी बोलतो आहे ना, तर ऐक, तिच्याबरोबरचा माणूस तुला मारील.
मर गये मारनेवाले. तू जमव महाता छम्मक छल्लोशी, मग मी मारीन त्याले आणि तूही.
माही काय माही?
सेवा करीन. तूही माझ्याबद्दल वाईट विचार नको करूस. मी काही वाईट नाही बोलत. प्रत्येक वेळेस तुला तर माहीत आहे मनातलं बोललो. खरे नाही की मारीन. मदत करणारी आहे तू, कसं म्हणू मारीन? सेवा करीन, पलंगाखाली उतरू देणार नाही तुला.
महिला आईची कर, तुझ्या बापाची कर. कुत्र्या निघ, नाहीतर आता मीच मारीन तुला.
अर्जुन, दररोज इकडे कुठे जाते तू? माही जागा ठेवत जा.
कुठं जाते तू?